नितीन गडकरींकडे एक सुसंस्कृत नेता म्हणून पाहिलं जातं. स्वपक्षीयच काय, पण विरोधकही त्यांचा आदर करतात. गडकरी म्हणाले, वसुधैव कुटुंबकम ही आपली संस्कृती आहे. याच कार्यक्रमामध्ये गडकरींनी राजकारण्यांना आरसा सुद्धा दाखवला. नितीन गडकरींकडे एक सुसंस्कृत नेता म्हणून पाहिलं जातं. स्वपक्षीयच काय, पण विरोधकही त्यांचा आदर करतात. अशाच एका कार्यक्रमामध्ये नितीन गडकरींनी केलेल्या वक्तव्यानंतर सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. नागपूरमध्ये आयुर्वेदावर आयोजित व्याख्यानमालेच्या कार्यक्रमात nitin gadkari यांनी राजकारणातील घराणेशाहीवर रोखठोक भाष्य केलं. जनतेने अशा लोकांना मतदान करू नये असं वक्तव्य केलं. त्यांच्या या वक्तव्याने राजकीय नेत्यांची चलबिचल वाढली. congress व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सर्वात जास्त घराणेशाही आहे. गडकरींच्या या वक्तव्यानंतर हे दोन्ही पक्ष अस्वस्थ झाले आहेत. गडकरी म्हणाले, वसुधैव कुटुंबकम ही आपली संस्कृती आहे. माझं कल्याण हो, माझ्या पोरांचं कल्याण हो, मग माझ्या दोस्तांचं कल्याण हो, असं सगळं असतं. राजकारणातही असाच समज आहे. माझ्या पोराचं पहिले कल्याण करा असं काही राजकारणी म्हणतात, असं म्हणत गडकरी यांनी घराणेशाहीला टोला लगावला. पुढे बोलताना ते म्हणाले, माझ्या मुलांचं कल्याण करा, त्याला तिकीट द्या, बाकी काहीही झालं तरी चालेल. माझ्या बायकोला पोरांना तिकीट द्या, हे चालतं का? तर लोक त्यांना मत देतात. वारसा हक्काने आलेल्यांना मतदान करायचं नाही असं ज्या दिवशी लोक ठरवतील त्या दिवशी ते एका मिनिटात सरळ होतील, असं म्हणत गडकरींनी घराणेशाहीच्या राजकारणावर तोफ डागली. याच कार्यक्रमामध्ये गडकरींनी राजकारण्यांना आरसा सुद्धा दाखवला. ते म्हणाले, घराणेशाहीतून येणाऱ्यांना मतदान करू नका, असं झालं तर ते एका मिनिटात सरळ होतील. जनता अशा लोकांना मत देते व त्यामुळे अशा गोष्टी अजून सुद्धा सुरू आहेत. कुणाचा मुलगा मुलगी असणे म्हणजे पुण्य किंवा पाप नाही, मात्र त्याने स्वतःची क्षमता सिद्ध केली पाहिजे व लोकांनी त्याला निवडणुकीत उभे करा असं स्वतःहून म्हटलं पाहिजे.